आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळ्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. येऊन येऊन येणार कोण? बाळ्या मामा आगे.
महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा म्हात्रे यांनी शक्तीप्रदर्शन करत दाखल केला उमेदवारी अर्ज. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांना उमेदवारी मिळाली असून आज प्रचंड शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. बाळ्या मामा म्हात्रे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी पवार गट, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, समाजवादी पार्टीसह सर्व मित्रपक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दिसून आल्याने महायुतीचे कपिल पाटील यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीत संघटित झाल्याचे चित्र दिसत होते. भिवंडी येथील साईबाबा मंदिर येथे दर्शन घेऊन बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत रॅलीत सहभागी होऊन बाळ्या मामा म्हात्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रॅलीत सहभागी झाले होते.
कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. येऊन येऊन येणार कोण? बाळ्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मामा, एकच मामा, एकच मामा. बाळ्या मामा, बाळ्या मामा जिंदाबाद, बाळ्या मामा जिंदाबाद, बाळ्या मामा जिंदाबाद.
मामा.